नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर म्हणून आज असा दुसरो माळ आणि दुसऱ्या माळासाठी चाललंय तेली काकांकडे. तर आमच्याकडसून घर जरासा लांबच असा, पण तकडे मी आणि बंडो आणि सगळे माळाक चाललेला होतो. कॉलेजमधनं आज कारण की सुटल्यामुळे आपण दुपारी डायरेक्ट जेवणाच्या थंय पोचला. तर ताटा वगैरे तर आपण वाढूक लागलेलो, थोडेफार मदत केला. तर केळीच्या पानात आपले माळाचा पूर्ण जेवण वाढलेलं असा. तर जेवण तुम्ही बघू शकता, डाळ भात, त्याच्यानंतर वडे म्हणजे माळातले मेन, सोलकढी, सांबारा, त्याच्यानंतर असे मॉप आयटम असत. तर माळाक सुरुवात झाली तर पहिल्यांदा ते एकाने वरी त्यांना पाणी सोडूसाठी पाणी वगैरे दिल्यानी आणि त्याच्यानंतर ना पद्धतशीर असे पाया वगैरे पडून घेतल्यानी. तर पाया वगैरे कसे पडतात ते तुम्ही बघू शकता. तर कोकणातली माळाची पद्धती खूप भारी असते. तर पाया वगैरे पडून पूजा वगैरे झाल्यानंतर पाणी असं मस्तपैकी सोडल्याने आणि चला करा सुरुवात असं म्हणून सुरुवात केल्याने. तर मी आणि आमचे वाढपी मंडळी सगळी होती, बंडो मी आणि छोटू आपले वाढूक थांबलेला. तर मी पण हातात घेतले जरा भांड आणि वाढूक लागले. तर सांबारा वगैरे थोडाफार वाढलाय. आणि म्हणून आता तुमका खरा सांगूचं म्हटलं ना, पहिल्यांदा लोकं अशी म्हाळाक वगैरे तुटान पडत, आता तेवढी गर्दी होत नाही. दुपारचा जेवण वगैरे सगळीजण आता कमीच बघतात. तर तुमच्याकडे पण असं असतात की आताशी लोकं कमी जरा येत असती, पहिल्यांदा होता तसं आता नाही गमत. तर ह्या सगळ्या आता तुमका बघितल्यानंतर कळत, पण म्हाळाचा एक आनंद एक वेगळा असता. तर तो साजरा केला होता. आठ दहा दिवस आमच्याकडे आता थोप नाही. माळ्याचे तुमका दररोजचे व्हिडिओ आपले येतले असे, त्याच्यात काय वाद नाही असा. मी सुद्धा जरा बघलंय आणि नंतर जेवक बसलोय. जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की असा कोकणात पान ताट असं म्हाळाच्या वेळेत तयार करून ठेवला होता, कारण काय काय जण वाडीतले वगैरे म्हातारे माणसं खाणारी असतात. तर कसं वाटलं म्हाळाचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडलं तर लाईक शेअर.